हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता दुपारचे नाही, सायंकाळचे 5 वाजलेले आहे आणि मी लाईव्ह आलेली आहे. तर या पटापट लाईव्ह आणि गप्पा गोष्टी करूया. हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलचं नाव आहे Marathi Indian Mom Swati. कारण की खूपदा म्हणजे विचारल्या जातं की तुमच्या चॅनलचं नाव काय आहे, तर माझ्या चॅनलचं नाव आहे Marathi Indian Mom Swati. आणि या पटापट लाईव्ह. हॅलो, हॅलो, कोण आहे? हॅलो, प्लीज हाय करून पाठवा, म्हणजे तुमचं नाव वाचता येईल. हॅलो, हॅलो फ्रेंड्स, तर मी मुद्दामून असा वेळ घेतलेला आहे की या वेळेवर म्हणजे सगळेजण फ्री असतात, घरी आलेले असतात. तर हा वेळ घेतला की आपल्यासोबत गोष्टी केल्या जाईल सगळ्यांसोबत. आणि मला विचारायचं होतं की मला म्हणजे माझं चॅनल तुम्हाला आवडतं की अजून काही त्यामध्ये चेंजेस करायला पाहिजे. हॅलो फ्रेंड्स, हॅलो, कोण आहे? प्लीज तुमचं नाव म्हणजे सांगा कोण आहे तर. हॅलो फ्रेंड्स, प्लीज तुमचं नाव सांगा मला काय आहे तर, म्हणजे मला तुमच्यासोबत बोलता येईल. तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नुसतं हाय करून जरी पाठवलं ना तर मला तुमचं नाव वाचता येईल. हॅलो, welcome. तुम्ही बोलू शकता, तुम्हाला काही बोलायचं असेल तर माझ्यासोबत बोलू शकता तुम्ही. मी लाईव्ह आलेली आहे. हॅलो, हॅलो फ्रेंड्स, प्लीज कमेंट्स बॉक्समध्ये तुमचं नाव तरी सांगा, मला तुमचं नाव वाचता येईल, तुमच्यासोबत बोलता येईल. हॅलो, मी माझं चॅनल ओपन करून आता 4 वर्ष होतील, पण जशी म्हणावं तशी ग्रोथ नाही आहे. तर मी तेच सगळे प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत की काय चेंजेस करायला पाहिजे किंवा तुम्हाला काय आवडतं नेमकं. माझं चॅनल ग्रो होत नाही आहे फ्रेंड्स, प्लीज थोडीशी तुम्ही मदत केली तर होऊन जाईल. तुम्हाला काय आवडतं नेमकं, तर मी तो विषय घेऊन बोलू शकते तुमच्यासोबत. आणि मी मेहनत तर एवढी घेत आहे, माझ्या चॅनलवर डेली व्लॉग येतात, कंटेंट पण खूप छान असतं. मला असं वाटतं, आता तुम्हाला आवडतं की नाही आवडत काय माहिती, पण मी माझा पूर्ण प्रयत्न करत आहे, पण व्हायरल होत नाही आहे, ग्रो होत नाही आहे. हॅलो, तुमचं नाव नाही समजलं मला, प्लीज तुमचं नाव सांगता का? हॅलो, कोण आहे? मला तुमचं नाव नाही वाचता येत आहे. तुम्ही फक्त हाय करून जरी पाठवलं ना तर मग मला तुमच्यासोबत गोष्टी करता येतील, बोलता येईल. खाली कमेंट्स बॉक्स आहे, तुम्ही त्यामध्ये हाय करून जरी पाठवलं ना तर आपल्याला बोलता येईल. हॅलो, माझे चॅनल ओपन करून आता 4 वर्ष होतील, पण खरंच काहीच ग्रोथ नाही आहे आणि व्हायरल पण होत नाही आहे व्हिडिओ. आणि मेन म्हणजे मी डेली व्लॉग 1 वाजता म्हणजे 1 वाजता माझा व्लॉग येतो, कारण की मी आधीच शूट करून दुसऱ्या दिवसचा पण ब्लॉग 1 वाजता टाकून देते, अपलोड करते.
तेव्हा कुठे तो वेळेवर येतो. आणि टायमिंग ठेवलेला आहे छान, म्हणजे व्हिडिओ किती मिनटाचा ठेवायचा ते पण सगळं टायमिंग सेट केलेलं आहे. चॅनलचं नाव सेट केलेलं आहे. सगळं काही व्यवस्थित असल्यावर सुद्धा माझे चॅनल ग्रो होत नाही आहे. तर फ्रेंड्स, तुमची एकच मला अशी मदत घ्यायची आहे, तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा आणि माझे चॅनल बघा, मागचे ब्लॉग बघा, जे समोर येणारे आहेत ते पण ब्लॉग बघा पूर्ण, तर तुम्हाला माझं चॅनल पूर्ण समजून जाईल मी सुरुवात कशी केली, कुठून केली. लॉकडाऊनमधून मी माझ्या चॅनलला सुरुवात केलेली आहे. हॅलो, तुम्ही लाईक पण केलेलं मला, पण तुमचं नाव नाही समजत आहे की काय नाव आहे. तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये हाय करून पाठवलं ना तर मला तुमचं नाव वाचता येईल. खाली 2 नंबर बॉक्समध्ये ना कमेंट्स बॉक्स आहे, तिकडे तुम्ही हाय करून पाठवा फक्त, म्हणजे मला तुमचं नाव वाचता येईल. खूप जण जुळत आहे. हॅलो फ्रेंड्स, मला तुमच्यासोबत बोलायचं आहे, प्लीज. तुमचं नाव नाही समजत आहे, काय आहे तर. हॅलो, तर माझ्या चॅनलची मी लॉकडाऊनपासून सुरुवात केली होती. पहिलं लॉकडाऊन लागलं ना तेव्हापासूनच मी सुरुवात केली माझ्या चॅनलची आणि खूप छान ते व्हायरल झाले तेव्हाचे व्हिडिओ आणि तेव्हा खूप म्हणजे चांगला प्रतिसाद पण भेटला. पण आत्ता तसं काही होत नाही आहे. Hello, hello, hello friends, चला तर भेटू नंतर मग. बाय. माझ्या चॅनलचं नाव लक्षात ठेवा, Marathi Indian Mom Swati. आणि प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.